शुक्रे यांनी याच्या पुढे तरी मराठा समाजाची फसवणूक करणं थांबवावं. कारण मी समजू शकते की श्री जरांगे जेव्हा उपोषणाला बसले त्यावेळेला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उदयनराजे, संभाजीराजे, राज ठाकरे साहेब किंवा उद्धव ठाकरे साहेब किंवा पवार साहेब, असंख्य लोक गेले, पण उपोषण सुटलं नव्हतं. ते उपोषण शुक्रे गेल्यानंतर सुटलं होतं आणि त्याच शुक्रेंची पुढे आठ दहा दिवसानंतर आयोगाच्या अध्यक्षपदी वर्णी लागली होती. त्यामुळे आयोगाच्या अध्यक्षपदी बसणाऱ्या शुक्रेंनी खरंच मराठा समाजाला उपोषणस्थळी दिलेला शब्द पूर्ण केला आहे का, की मराठा समाजाची ते फसवणूक करत आहेत, याची उत्तरं त्यांनी द्यावी. आयोग बरखास्त व्हावा असं मी अजिबात म्हणणार नाही. आयोगावरची व्यक्ती बदलली जावी असं मी नक्की म्हणेल, कारण आयोग बरखास्त करणं म्हणजे मराठा समाजाचं नुकसान करणं असेल. आणि माझी अपेक्षा आहे की मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे. मराठा समाजाच्या नावावर जर कुणी अशा पद्धतीने स्वतःचं उखळ पांढरं करून घेत असेल तर ते चालणार नाही.